आठ लाखामध्ये दहा गुंठे आणि बघायला गेलं एक लाखामध्ये सुद्धा दहा गुंठे, एक लाखा. अहो फरक आहे त्या एक लाखामध्ये. संपूर्ण जा, जाणून घ्यायला पाहिजे लाख मध्ये कसं काय देतो माणूस. लाख रुपये गुंठा आहे का लाखामध्ये काय? पण मंडळी, हा जो व्हिडिओ आहे आठ लाखामध्ये दहा गुंठे पुण्याच्या अगदी जवळ आपल्याला इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट भेटणार आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी बोलतो मी आपल्याला, मी घर बनवण्यासाठी खोटं बोलत नाही की घरासाठी बंगलो प्लॉट वगैरे नाही. बंगलो प्लॉट आहे, रो हाऊस प्लॉट आहे, इंडिव्हिज्युअल प्लॉट आहे, पण इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे. पण आठ लाखामध्ये दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. मंडळी, संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही दोघं पोहोचवणार आहे. आणि ऍडिशनल अगदी नगर रोडला सुद्धा चार लाखांनी सुद्धा प्लॉट आहे.
पाच लाखाने पण आहे.
हा सगळं सांगू आपण, पण तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज आहे. मोबाईल नंबर सुद्धा देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, काय नाही सापडणार इथं मोबाईल नंबर सुद्धा देतो मी तुम्हाला. पण व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. टाइमपास नाहीये, खोटा व्हिडिओ नाहीये, खोटी माहिती नाहीये, सत्य माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं आहे. तर चला तयार व्हा पुढचा भाग बघायला. पुढं काय बोलतात आम्ही ही संपूर्ण बघायचं.
व्हिडिओ सोडायचा नाही, बघायचा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, हे पटेल बंधू, पण हे जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. पण एजंट ब्रोकर दोन टक्के कमिशनची लालच नाही आम्हाला. तुमचा काय नाही पाहिजे आम्हाला, तुमचा फक्त आशीर्वाद पाहिजे. मी एकच प्रार्थना करतो की तुम्हाला जी काय प्रॉपर्टी भेटेल चांगल्या दर्जाची, चांगले जे असणारे पेपर खरं तेच भेटायला पाहिजे. तुम्ही नुसतं इथं तिथं जाऊ नका, जे जाहिरात करतात भरपूर असे लोक आहेत, मी नाव घेत नाही, पण लोक फसवतात मंडळी. पण पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती मी जे बोलतो ना की आठ लाखामध्ये दहा गुंठे तुमच्यासाठी देणार आहे पुण्याच्या अगदी जवळ, तर अगदी जवळच असणार आहे. पुणे काय छोटे नाही राहिलेले. आज पुण्यामध्ये मेट्रो आलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची लोकवस्त्या झालेल्या आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या सोसायटी झालेल्या आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मॉल, वेगवेगळ्या प्रकारचे शाळा, कॉलेजेस, सगळं काही विभिन्न प्रकारच्या या पुण्यामध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये आलेले आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर टक्के.
आणि बघायला गेलं पुणे लांब नाहीये, पुण्याच्या अगदी जवळच हे बंगलो प्लॉटिंग बोलू शकतात, पण open bungalow plot पण हे इन्व्हेस्टमेंट साठी आहे मंडळी.
Open bungalow plot
मी आता पण शब्द देतो मी तुम्हाला, हे आता लगेच घर नाही बनवू शकतात आपण, आपण इथं फार्म हाऊस बनवू शकतात आपण. जबरदस्त जबरदस्त फार्म हाऊस या जागेवरती बनवू शकतात आपण, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे. पण मंडळी हे जे बंगलो प्लॉटिंग आहे ना, हे एकदमच कमी बजेटमध्ये आहे, एकदमच चिल्लर बजेट बोलू शकतात, फक्त सुलभ हप्त्यामध्ये, झिरो टक्के व्याज.
आणि सुलभ हप्त्यावर आहे, झिरो टक्के व्याज आहे.
आणि बघायला गेलं मंडळी हे फक्त आठ लाखामध्ये दहा गुंठे. मोबाईल नंबर घ्या माझा, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर.
शाहिद भाऊ, ह्या फार्म हाऊसच्या जे प्लॉट आहे ह्याच्याबद्दल सांगा तुम्ही, हे कुठं आहे, काय आहे?
पहिले तर मंडळी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो काही तुम्ही आमच्या चॅनलवर एवढे जे प्रेम दाखवलं, जे एवढ्या लोकांनी फोन केले, कॉल केले, तर माहिती घेतली भरपूर लोकांनी सोलापूर रोडची, कुणी नगर रोडची, कुणाला मुंबई पुणा रोडला हवं, कुणाला कात्रजला हवं, भरपूर लोकांची रिक्वायरमेंट आली. पण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगत असतो की मित्रांनो, पुण्यामध्ये घेणं आता शक्य गोष्ट राहिलेली नाहीये. ज्यांचं बजेट ऐंशी लाख, एक करोड, दीड करोड असे जे लोकांचं बजेट असेल त्यांनीच पुण्यामध्ये शोधावं आणि त्यांना ते भेटणार आहे. कारण की आपल्यासारखे मिडल क्लास पंचवीस लाखात, तीस लाखात किंवा वीस लाखामध्ये ज्यांना वन बी एच के घर किंवा एक गुंठा जागा हवी त्या लोकांना पुण्यामध्ये भेटणं अशक्य आहे. तर त्या लोकांसाठीच आम्ही हे आमचं जे प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. जे आता कासे महिने पहिले तर सोलापूर रोडचा प्रोजेक्ट पासून सुरुवात केली की जे आठ लाखामध्ये दहा गुंठे, म्हणजे जे लोकांना इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, शेती घ्यायची आहे किंवा लोकवस्तीच्या आजूबाजूला गावाच्या हद्दीमध्ये ज्यांना प्लॉट घ्यायचा आहे की पूर्ण सेपरेट सातबारा हवा, सेपरेट खरेदी खत हवं, पाणी असावं, लाईट असावं, गावाच्या जवळ असावं, त्या लोकांनी आठ लाखात दहा गुंठे घ्यावे. कारण की हे प्लॉट आता शिल्लक राहणार नाहीये. का हे मला वाटतं एक दहा ते बारा म्हणजे जे कस्टमर्स आहेत, म्हणजे दहा दहा गुंठ्याचे प्लॉट त्यांनी घेतलेले आहेत. तर पहिल्या सहा कस्टमर लोकांसाठी आपण ऑफर दिली होती की साडेसहा लाखामध्ये दहा गुंठे, तर ते ऑफर संपलेली आहे. लोकांनी ते ऑफरचा फायदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त व्हिडिओज बघितले, पण येऊन साईट व्हिजिट केली नाही, घ्यायचा विचार केला नाही, तर ते राहणार नाहीये, ते संपणार आहे. पण आता तुमच्यासाठी आम्ही जे आणलेलं आहे पुणे सोलापूर रोड हायवे पासून फक्त एक किलोमीटरवर तुम्हाला घर बनवण्यासाठी लोकवस्तीमध्ये ते पन्नास टक्के डाऊन पेमेंट, पन्नास टक्के ई एम I, zero टक्के व्याज हे प्रोजेक्ट आणलेलं आहे. ज्या लोकांना सोलापूर रोडला आपलं इन्व्हेस्टमेंट करायचे आहे त्या लोकांनी शंभर टक्के सोलापूर रोड, माझा नंबर तर तुमच्याकडे असेलच, नसेल तर मी व्हिडिओमध्ये देतो की सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three या नंबरवर व्हॉट्सअप करा, एस एम एस करा, कॉल करा, माहिती घ्या. आणि ज्या लोकांना ज्यांना पुणे नगर रोड, रांजणगाव, शिक्रापूर, सणसवाडी,
नाही नाही ऐका ना शाहिद भाऊ, हे आठ लाखाचं कंप्लीट करू. ते ते जे प्लॉटचे तर नगर रोडचे तर भरपूर बनवलेले, कारण की वेळ पण झालेला आहे.
हम्म.
बरं मंडळी, ह्या आठ लाखामध्ये दहा गुंठे प्लॉटवर तुम्हाला पोहोचायचं असेल तर दीड हजार तुम्हाला जमा करायला लागणार आहे. दीड हजार का की हे साठ किलोमीटर आहे पुणे स्टेशन पासून, साठ किलोमीटर येणं जाणं साठ एकशे वीस किलोमीटर आहे आणि दीड हजार रुपये तुम्हाला स्टार्टिंगला जमा करायला लागणार आहे. आपलं ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. येण्याच्या पूर्वी शाहिद भाई किंवा माझ्या नंबरवरती मेसेज करावे की आम्हाला आठ लाखामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट खरेदी करायचे, तर तुमच्यासाठी आम्ही तो प्लॉट दाखवणार, संपूर्ण माहिती देणार, संपूर्ण डिटेल देणार. पण तुम्ही जे पंधराशे रुपये भरले तर तुम्हाला टोकन दिलं, तुमचं खरेदी खत झालं तर मी शब्द देतो, मी दोन दोन हजार रुपये तुम्हाला परत देणार पंधराशेचे. पण स्टार्टिंगला तुम्हाला ते प्लॉट बघायचे असेल तर पंधराशे रुपये तुम्हाला जमा करायला लागणार. व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली तुम्ही सांगू शकता. आणि लाख लाखचा पण विषय काढला होता, लाख रुपये गुंठ्यांनी सुद्धा शेती उपलब्ध आहे, ते पण पुणे सोलापूर रोडला, ती पण दाखवणार.
तेही पुणे सोलापूर रोडवर.
दहा लाख मध्ये तुम्हाला दहा गुंठे पण खरेदी खतला एक लाख रुपये खर्च येणार आहे. ओके मंडळी, व्हिडिओ माहिती सगळी डिटेल या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचली. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.